नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्याला मला सांगताना आनंद होतो की पाचोरा तालुक्यातील सर्व विविध संघटनांनी त्याच पद्धतीने मराठा सेवा संघाच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी मला ह्या वर्षाचा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या अध्यक्षपदाचा मान या ठिकाणी दिला, त्याबद्दल मी या सर्व विविध संघटनांचे आणि मराठा सेवा संघाच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचे पहिल्यांदा मी मनापासून आभार मानतो. मला माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा उत्सव साजरा करतो. दरवर्षी मराठा सेवा संघाच्या वतीने आणि सर्व विविध संघटनांच्या वतीने एक अतिशय सुंदर असं नियोजन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं केलं जातं. त्याच पद्धतीने किंवा त्यातही आणखी काय आपल्याला वाढ करता येईल याचा प्रयत्न आम्ही सर्वजण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. आत्ताच आमचे मित्र आदरणीय विकास पाटील सरांनी अतिशय डिटेल अशी माहिती, कशा पद्धतीचा प्रोग्राम आपला असणार आहे त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी दिली. मी या निमित्तानं पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम जनतेला, सर्व तरुणांना, माता भगिनींना या निमित्तानं आव्हान करणार आहे की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि ह्या दैवताची आठवण आपल्या सगळ्यांना असावी. भविष्य काळातही यांच्या सगळ्यांना महाराजांच्या आठवणी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असाव्या. या निमित्तानं आपण ही जयंती साजरी करत असतो आणि या जयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न आपण करत असतो आणि ते देखील आम्ही करणार आहोत. माझं या निमित्तानं सगळ्यांना आव्हान असणार आहे की आपण ह्या वर्षी सकाळी आठ वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत, किंबहुना पहिल्या दिवशी म्हणजेच अठरा तारखेला रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान सुद्धा आपण उत्सव साजरा करणार आहोत. रात्री बारा वाजता आपण आनंदोत्सव साजरा करणार आहोत आणि म्हणून हे दोन दिवस आपण सगळे विषय, आपले सगळे कामकाज बाजूला ठेवून आपल्या सगळ्यांचं दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं काढावे अशी एक विनंती वजा आव्हान या निमित्तानं करणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात गाजलेला कुठला विषय असेल तर तो मला वाटतं मराठा आरक्षणाचा असेल. मी माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांचं मनापासून अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी एकट्याने हा विडा उचल उचलला आणि त्यांच्या मागे हा संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज त्यांच्या पाठीमागे एकजूटपणे उभा राहिला. त्यांनी या महाराष्ट्रातल्या राज्य सरकारला नमवण्याचं काम केलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी मनोज जरांगे पाटील साहेबांचे जे जे काही विषय होते त्यांना प्रचंड असा पाठिंबा देऊन त्यांचे सगळे विषय कसे मार्गी लावता येईल याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत. एवढंच नव्हे तर आमचं आझाद मैदानामध्ये एक मोठा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शपथ घेतली, ती म्हणजे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची. की मी शिवाजी महाराजांची शपथ घेतो की या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना न्याय दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, अशा पद्धतीची शपथ त्यांनी घेतली. एकोणावीस फेब्रुवारीला जयंती येते. दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील साहेबांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. मला असं वाटतं की जवळपास नव्वद टक्के विषय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी संपवलेला आहे. परंतु असं अपेक्षित आहे की येणारे एकोणावीस तारखेला आपल्या सगळ्यांचं दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या दिवशी किंवा एखाद दोन दिवस मागे पुढे या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला शंभर टक्के न्याय देण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब करतील अशी एक रास्त अपेक्षा आहे. मला तर असं वाटतं की कदाचित एक दिवसाचं अधिवेशन विशेष बाब म्हणून या समाजाच्यासाठी करावं लागणार आहे. निश्चितपणे ते अधिवेशन जर का झालं तर या महाराष्ट्रातला एक इतिहास नोंदवला जाईल अशा पद्धतीची घोषणा कदाचित आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतील. आता हा जो काही विषय आहे जयंतीचा आपण दरवर्षी साजरी करतो, पण ह्या जयंतीच्या एखाद दोन दिवस मागे किंवा पुढे जर का हा विषय मार्गी लागला तर मला वाटतं या महाराष्ट्रातला मराठा समाज हा कधीही या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विसरणार नाहीत. त्यांच्या जोडीला जरांगे पाटील साहेबांचं नाव हे अजरामर राहील अशी जी एक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. हे सगळं सांगत असताना मी पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम जनतेला, सर्व तरुणांना, सर्व माता भगिनींना या निमित्तानं आव्हान करेल की आपण हे आपले सगळ्यांचं दैवत आहे. बऱ्याचदा असा अनुभव येतो की फक्त काही मोजके लोक आपल्याला या जयंतीला दिसतात, परंतु खऱ्या अर्थाने जर का जयंती साजरी करायची असेल तर मला वाटतं आपण सगळ्यांनी एकत्रित यावं आणि एकत्रित येऊन एक आगळी वेगळी जयंती आपण छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी साजरी करावी अशी एक रास्त अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या जयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देत असताना मी पुन्हा या सर्व संघटनांचे, खास करून मराठा समाजाच्या सर्व संघटनांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी एक मोठा बहुमान मला आज या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं देऊन मला अध्यक्षपद दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. आणि ही जयंती आपण आनंदाने, उत्साहाने, जल्लोषाने साजरी करावी अशी एक आव्हान या निमित्तानं करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.